श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या ऋषीपंचमी आहे आणि आज आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पहा गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आज आपण भरपूर दिवसभर गणपती बाप्पांचे आगमनाचा जल्लोष साजरा करत आहोत. खूप आपलं घर आनंदाने आणि एकदम प्रसन्न झालं आहे गणपती बाप्पांच्या येण्याने. तर आता उद्या ऋषीपंचमी आहे, तर मग या ऋषीपंचमीच्या व्रताबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आता ऋषीपंचमी व्रत कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी किंवा ऋषीपंचमीचा मंत्र कोणता आणि ऋषीपंचमीचा ह्या व्रताचा आपल्याला फायदा काय, तर पहा मासिक धर्मात लागलेले दोष ह्या व्रताने कमी होतात आणि ऋषीपंचमीच्या दिवशी उपवासाला काय खावे या संदर्भात आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तसं पाहिलं तर प्रत्येक भागामध्ये ही वेगवेगळी पद्धत असू शकते. आता बऱ्याच भागामध्ये फक्त ऋषीपंचमीचा उपवास केला जातो आणि पूजा मांडणीही केली जात नाही आणि काही भागामध्ये पूजा मांडणीही केली जाते आणि उपवासही केला जातो. आता आपल्या गणपती बाप्पा बसल्याच्या नंतर म्हणजे गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते, त्या दिवशी आपण उपवास करत असतो. तर हा उपवास मासिक धर्मात लागलेले दोष कमी होतात. म्हणजेच पहा आता प्रत्येक स्त्रीला आता पहिल्या काळामध्ये कसं होतं, चार दिवस ही स्त्री जर आपल्याला मासिक धर्म आला तर ही वेगळी बसायची आणि आत्ताच्या काळामध्ये काय होतं की आपल्याला सगळे कामं सगळ्या गोष्टी करायला लागायच्या. तसं पाहिलं तर त्याचा असा अर्थ होत होता की पहा म्हणजे चार दिवस स्त्रीला आराम होता प्रत्येक कामांपासून असं होतं. पण आता कसं आहे की सगळे कामं आपल्यालाच करायचे आहेत आणि स्वयंपाकही करायचा आहे. मेन म्हणजे जे आपले पतिदेव म्हणजेच पहा जे आपला पतिदेव असतात त्यांना आपण हे आपल्या मासिक धर्मातलं म्हणजे विटाळातलं आपण त्यांना खायला घालतो आणि मग ते दोष आपल्याला लागत असतात. आणि त्यानंतर पहा की आपण आता ह्या वस्तूला त्या वस्तूला अशा बऱ्याच घरामध्ये वस्तू असतात की त्यांना आपल्याला हात लावायचा नसतो, पण आता आपल्याला पर्याय नाही आपल्या पुढे, त्यामुळं आपल्याला त्या वस्तूंना हात लावावाच लागतो. आणि मग बऱ्याचशा वेळेला काय होतं की देव कुठल्या पूजेच्या साहित्याच्या हात वस्तूंना हात लागतो किंवा पादेवांवर ते सावली वगैरे पडते, अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात. त्यासाठीच हे ऋषीपंचमीचं जे व्रत आहे तर ते जे दोष आपल्याला लागलेले असतात ते दोष नष्ट करण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी हे ऋषीपंचमीचा आपण व्रत करत असतो, उपवास करत असतो, पूजा करत असतो. आणि हे जे व्रत आहे ऋषीपंचमीचं, हे जे दोष कमी होण्यासाठी हे कोणी कोणी पहा आपल्याला जोपर्यंत मासिक पिरियड चालू आहे तोपर्यंत हे व्रत करतात, किंवा कोणी कोणी तीन वर्ष पाच वर्ष ज्याला जेवढं शक्य होईल तेवढं व्रत हे करत असतात. आता मेन म्हणजे मासिक धर्म आहे त्यांना तर ही पूजा मांडणी नाही करता यायची, उपवास वगैरे केला तर चालेल पण पूजा मांडणी यातली काहीच करायला जमणार नाही. ज्या प्रेग्नेंट आहेत त्यांनी जरी नाही उपवास केला यावर्षी तरी पण चालेल, जरी संकल्प केला असेल मी पाच वर्ष करेल तीन वर्ष करेल तरी पुढच्या वर्षीपासून करा. कारण पहा आता हरतालिकेचा उपवास झाला आहे तो पण आपण बऱ्याच कोण कोणी कोणी की फक्त फळाहार म्हणजे पहा फळाहार करून आपण उपवास करत असतो, कंदमुळं वगैरे खाऊन उपवास करत असतो, त्यामुळे आपल्याला तो उपवास झालेला आहे परवाच, म्हणजे काल झाला, आता उद्या हा उपवास. त्यामुळे मग तुम्ही थोडंसं एक दोन वर्ष स्किप करा, कारण आता यावर्षी जर प्रेग्नंट असेल, पुढच्या वर्षी बाळ लहान असेल तर अशा वेळेस पण तुम्ही नाही हे उपवास क करायचा, नंतर पुढच्या वर्षीपासून परत उपवास करायचा. आता हे झालं. आता पूजा कशी करायची मेन म्हणजे पहा आपल्याला वेगळं असं काहीच करायचं नाही आहे. आपल्याला काही करायचं आहे की नागिनीचे पानं म्हणजे विड्याची पानं लागणार आहेत, पहा जोडीचे पानं लागणार आहेत, कारण हे स सात ऋषी आहेत ना, तर त्यामुळे आपल्याला सात ऋषींच्या सात सुपाऱ्या म्हणजे जोडीच्या पानांवरती आपल्याला अशा मांडायच्या आहेत. आणि एक आठवी सुपारी ती आपल्याला गव्हावरती मांडायची आहे, म्हणजे गव्हाची एक मुठभर अशी रास घालायची आणि त्यावरती एक आठवी सुपारी मांडायची आहे. ते तुम्हाला सांगते मी की हे जे सात ऋषी आहेत तर त्यांची आपल्याला ही मांडणी करायची आहे. म्हणजे पहा एक पाट घ्यायचा आहे किंवा त्यावरती एक आपल्याला कपडा अंथरायचा आहे आणि मग ते आपल्याला ह्या सुपाऱ्या वगैरे मांडून घ्यायच्या आहेत. मग तिथं धूपदीप वगैरे पण आपण सगळं करणार आहे, जसं की आपण बाकीच्या पूजा म्हणजे क करतो त्या पद्धतीने करतो, तसंच आपल्याला करायचं आहे. तुम्हाला ते सांगते, ऋषींचे नाव सांगते. पहिले जे आहे तर काश्यप ऋषी, नंतर भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ आणि अत्री हे जे ऋषी आहेत ह्या ऋषींच्या आपल्याला सात सुपाऱ्या मांडायच्या आहेत, सात विड्याच्या पानांवरती. आणि त्यानंतर आठवी सुपारी मांडायची आहे, ती तांद म्हणजे आपल्याला गव्हाची रासमं घालून त्यावरती ठेवायची आहे, ती आहे अरुंधती म्हणजेच यांची बायको. आता आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर कश्यपोत्री भरद्वाजश्च विश्वामित्रोथ गौतमः जमदग्नी वसिष्ठश्च सप्तैते ऋषया स्मृतः. हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे की ऋषीपंचमीचा मंत्र कोणता, तर हा मंत्र आहे, तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला ऋषीपंचमीचं व्रत करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला जमेल तितक्या वेळा म्हणायचा आहे. पूजा करत असताना हा मंत्र म्हटलं तरी पण चालेल. आणि ऋषीपंचमीच्या दिवशी उपवासाला काय खावे? तर पहा, आपल्याला दूध आणि चहा पाणी हे तर जमतं, बरेच जण फळं पण खात नाहीत या उपवासाला. पण मग तुम्हाला नाहीच मग आपल्याला दूध चहा पाणी याच्यावरती जर नाही शक्य झालं तर तुम्ही फळं एखादं खाऊ शकता आणि मग उपवास करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी पहा की शेतात जे बैलांनी नांगरलेलं वगैरे असतं ते काहीच खाल्लं जात नाही, पण आता आपल्याला गाईचंच दूध पिलं जातं. तर असं काही नाही. आता तुम्हाला आपण बरेच दिवस झाले म्हणजे पहा आता हे आपल्याला शक्यच नाही आहे की जे पहिलं आपण करायचो तशा गोष्टी की गाईचं दूध भेटतं नाही भेटत. त्यामुळं पहा जे दूध भेटेल तुम्हाला ते दूध आपल्याला प्यायचं आहे, चहा प्यायचा आहे, पाणी प्यायचं आहे. तुम्हाला फळ वगैरे खायला जर भूक जर लागत असेल तर तुम्ही फळ वगैरे पण खाऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला उपवास करायचा आहे. जास्तच फक्त पोटभर वगैरे असं एकदमच पोटभर खिचडी वगैरे असं भरपूरच उपवासाचं असं काही नाही. तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही थोडं थोडंसं खाऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला उपवास करायचा आहे, जसा झेपेल त्याप्रमाणे करायचा आहे. पण हे उपवास आपल्याला हे व्रत मात्र नक्की करायचं आहे. या व्रताचा आपल्याला म्हणजे आपले दोष नष्ट होण्यासाठी खूप फायदा होतो. तर चला मग आज मी जो व्हिडिओ घेऊन आले होते की ऋषीपंचमी विषयी त्या व्रताची तुम्हाला माहिती घेऊन आले होते, पूजा मांडणी, ऋषीपंचमीचा मंत्र किंवा ऋषीपंचमीच्या उपवासाला काय काय खावे याबद्दल माहिती घेऊन आले होते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.